भाऊ एक ताई बोलू हाँ। हाँ। नमस्कार रविकांत भाऊ जय नाही शेखर महाराजांशी बोलले काल बापू सिंग महाराजांशी पण बोल भेट झाली यावेळीची परिस्थिती वेगळी आहे मागच्या वेळी वेगळी आहे आता हा आपण काही वेगळी नाही एक अस्तित्वाचा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या या निवडणुकीत उभं राहून उन... तुम्ही मत घेऊन पुढे काहीच होणार नाही त्याचं हून हून नुकसान कोणाला होईल तर आपल्याला मला होईल समजदारीनी हा विषय करावा मी तुमचा हे निर्णय लक्षात ठेवीन आणि तुम्हाला सोबत घेईन आणि तुम्हाला जे शब्द माझ्या औकातीचे जे सगळे विषय ते मी तुमच्यासाठी पाठीमागे उभे राहीन चालेल चालेल मी पप्पूला बोललोच होता काय माहिती का विषय समाजासमोर घेऊन जायचं म्हंटल ना काहीतरी करा लग समाज आता बघा समाज माझ्या बरोबरच आहे आपले एक लाख दहा हजार मत आहेत सव्वा लाखाच्या आसपास मत आहेत आपण दहा पाच हजार पंधरा हजार मतं जर घेतली म्हणजे अख्खा समाज एका बाजूला झाला का नाही ना त्यामुळे समाज माझ्याबरोबर समाजाची इच्छा आहे तुम्ही मला मदत करावी आणि मी तुम्हाला विनंती करते तुम्हाला मी कुठे ना कुठे चांगली संधी देईन ह्याच्यापेक्षा उलट काय होईल आताच्या परिस्थितीत हे लक्षात राहील की अरे यांनी विरोध केला ओबीसी मराठी एवढं पेटलंय ना हो हो तर मी तुम्हाला सोबतच ठेवीन खोटे शब्द देणं माझा स्वभाव नाही तर मी सोबत ठेवीन महामंडळ वगैरे तुमचे जे काय इच्छा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पूर्ण तुम्हाला सहकार्य करेन करे। चालेल तुम्ही विड्रॉ करा आणि मला माझी तेवढी एकच विनंती होती की तुम्ही तेवढे विड्रॉलसाठी विड्रॉल येत नाही ना मला येता येत नाही उमेदवार आहे नियमाने मला येताच येत नाही मेट्रो भेटून माझ्या गावमध्ये दौऱ्यामध्ये आहे आता या क्षणाला मी आहे इकडे सभा लागल्यात माझ्या तर ते करून आपण संध्याकाळी भेटू तुमचं स्वागतच होईल तुम्ही मला पाठिंबा वर तुमचं कौतुकच होईल समाजात कारण इथे असं नाही की एक नंबर दोन नंबर तीन आहे हे काही उपयोग नाही आहे ना आपल्याच माणसाचं मत तोडतोय पण असं ते चित्र दिसतंय तुमचा सन्मान होईल हे माझं वचन आहे आजच भेटू आपण तुम्ही विड्रॉल करून मला भेटा ना बीड मध्ये चालेल बीड मध्ये तुम्ही बीड मध्येच थांबा एक समाजाची एक बैठक करतो आम्ही हा करा करा आणि मग त्यात असा असा निर्णय झाला म्हणून थोडस हो हो म्हणजे काय होत कारण काय झालं वर्षभर झालं मी बोमलतोय की असं करणार तसं करणार आणि ते उगाच समाजाला असं वाटेल की हा झाला मॅनेज म्हणून नाही नाही असं वाटणारच नाही समाजाला असं पदावर असल्यामुळे हे आता उद्या समर्थन दिलं मी सोबत आलो तुमच्या की हा करणार माझी नाही तुम्ही सोडा ना मी तुम्हाला घेते तेच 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 ते सगळं तुम्हाला सांभाव लागणार कारण मी इतकी मेहनत केली पंधरा वर्षापासून सामाजिक मी नाही नाही मी तुमच्या सोबत आहे तुमच्या सदैव सोबत राहील. मग चोवीस बी दोन हजार एकोणीस ला असच झालं तिकीट डिक्लेअर झालं पुन्हा कटवलं त्यांनीच बदनामी झालो आता यावेळेस बी अशी सिच्युएशन पुन्हा तयार झाली. नाही तेव्हा वेगळी होती गोष्ट आता जरा मानसिकता हो आता तेच ना आपल्या सोबत आहे. पण पुढचं काय ते सगळं तुम्हाला सांभाळावं लागतं आता सगळं. सांभाळीन सांभाळीन तुम्ही या मला विथड्रॉ करून मी बीड मध्ये आले की भेटते तुम्हाला हा दौरा संपवून तुम्ही बीड मध्येच थांबा. ठीक ठीक आहे. हॅलो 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 काही चल गे हा चल गे हा बाबू महाराज बोलो ने हा बोल ने ठीक आहे बघा बाबा आवडी मध्ये कोरी रिक्वेस्ट करीचं विचार करूच कारण केली परिषद केलं की

you.